Pachora शहरातील भडगाव रोड परिसरातील अटल मैदानावर आज दिनांक सात ऑक्टोबर रोजी रात्री आठ वाजता Pachora भडगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार किशोर पाटील यांच्या वतीने महायुतीचा निर्धार मेळावा घेण्यात आला. यावेळी आमदार किशोर पाटील यांनी गेल्या पाच वर्षात केलेल्या कामांचा हिशोब मांडत जोरदार भाषण केले. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे मंत्री तथा जळगावचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार किशोर पाटील म्हणाले की माझ्या मुलीने जे काही सांगितले, मी गेल्या पंचवीस वर्ष झाली घरावर तुळशीपत्र ठेवून या मतदारसंघातील नागरिकांसाठी रात्रंदिवस अठरा अठरा तास काम करण्याचा प्रयत्न केला आणि तेच तिच्या डोळ्यांमधील अश्रू सांगत होते की आम्हाला आमच्या वडिलांनी किती वेळ दिला आणि आमच्या वडिलांनी नेमकं काय कमावलं. तिला आजचे चित्र पाहून अश्रू अनावर झाले आणि तिला पटले की माझा बाप काय करत होता. माझ्यासमोर अनेक पैलवान तयार होत आहेत, पण नेमका कोण मैदानात आहे हे काही अजून समजले नाही. त्यामुळे आज सगळ्यांच्या साक्षीने ढोल ताशे सगळे तयार ठेवा. हा तुमचा किशोर आप्पा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आशीर्वादाने आणि तुमच्या सगळ्यांच्या कृपेने लंगोट बांधून तयार झालेला आहे. जो कोणी रस्त्यात येईल त्याला आडवा पाडल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीने प्रचाराचे रणशिंग आमदार किशोर पाटील यांनी यावेळी फुंकले. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांसह Pachora भडगाव मतदारसंघातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
बांधवांनो, मी आज मी खरोखर भारावून गेलो आहे. विषय अनेक आहे, तर अजून आता घेऊन महिना दीड महिना बाकी आहे. समोर अनेक पैलवान तयार होत आहे, पण नेमका कोण मैदानमय आहे काय अजून समजी नाही. त्याच्यामुळे आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने ढोल ताशे तुम्ही सगळेजण तयार होऊन, माता भगिनी होऊन, हा तुमचा किशोर आप्पा आजपासून शिवसेनेचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने, तुमच्या सगळ्यांच्या कृपेने लंगोट बांधून तयार झालेला आहे. जो कोणी येईल त्याला आडवा पाल्याशिवाय राहणार नाही, एवढी खात्री आपल्या सगळ्यांच्या कृपेने बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आप्पासाहेब. यानंतर उबाठाचे एक प्रमुख कार्यकर्ते, Pachora शहरातील प्रसिद्ध व्यापारी आनंद भाऊ संघवी हे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.